नमस्कार, जीप प्राशा धोत्री, तालुका तुळजापूर सादर करत आहे जोडशब्दांचे वाचन भाग तीन. स्वच्छ, जिल्हा,
स्वच्छ, जिल्हा,
म्हैस, म्हातारा,
म्हैस, म्हातारा,
व्हावे, ऱ्हस्व,
व्हावे, ऱ्हस्व,
आम्हाला, नवता,
आम्हाला, नव्हता,
न्हावी, न्हाणी,
न्हावी, न्हाणी,
म्हशी, दोन्ही,
म्हशी, दोन्ही,
तिन्ही, जेव्हा,
तिन्ही, जेव्हा,
कोल्हा, म्हटले,
कोल्हा, म्हटले,
म्हणतो, उन्हाळा,
म्हणतो, उन्हाळा,
तुम्ही, तुम्हाला,
तुम्ही, तुम्हाला,
पुन्हा, तान्हा,
पुन्हा, तान्हा,
जेव्हा, तेव्हा,
जेव्हा, तेव्हा,
वऱ्हाड,
वराड, कुऱ्हाड,
कुऱ्हाड, गुऱ्हाळ,
गुऱ्हाळ, चऱ्हाट,
चऱ्हाट, बिऱ्हाड,
बिराड,
विश्वास,
विश्वास,
संध्या, अध्यक्ष,
संध्या, अध्यक्ष,
युक्ती, शक्ती,
युक्ती, शक्ती,
विद्वान, द्वेष,
विद्वान, द्वेष,
पुष्कळ, लष्कर,
पुष्कळ, लष्कर,
स्वारी, अस्वल,
स्वारी, अस्वल,
युद्ध, बुद्धी,
युद्ध, बुद्धी,
ईश्वर, विश्व.
ईश्वर, विश्व. धन्यवाद.